लवकरच नितेश तिवारींचा रामायण हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या चित्रपटात हिंदी, मराठी आणि साऊथचे कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळणार असून रामायणाची संपूर्ण स्टारकास्ट आता समोर आली आहे. तर जाणून घेऊयात या चित्रपटामध्ये कोणते कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. अभिनेता ranbirkapoor हा श्रीरामाच्या भूमिकेत तर साई पल्लवी सीतामातेच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तर KGF या चित्रपटाने संपूर्ण देशाला वेड लावणारा अभिनेता यश हा रावणाची भूमिका साकारणार आहे. रवी दुबे लक्ष्मणाच्या, अभिनेत्री रकुलप्रीत सिंग ही सुपर्णखा म्हणजेच रावणाच्या बहिणीच्या भूमिकेत, तर सन्नी देओल सुपरमॅन बॅट्समॅनचा गुरु म्हणजेच हनुमान, लारा दत्त कैकई आणि विवेक ओबेरॉय विद्युत जीवाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. साऊथची ब्युटी क्वीन काजल अग्रवाल मंदोदरी आणि मराठमोळा अभिनेता आदिनाथ कोठारे हा राजा भरत तर इंदिरा कृष्णन या कौशल्याच्या भूमिकेत असणार आहेत. तर प्रसिद्ध TV serial रामायणमधील रामाची भूमिका साकारणारे अरुण गोविल हे राजा दशरथाच्या भूमिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. हा चित्रपट 2026 किंवा 2027ला रिलीज होणार असल्याचं सांगितलं जात आहे.